नमस्कार शेतकरी मित्रांनो, बेस्ट ॲग्रो लाईफ लिमिटेड या कंपनीच्या रॉनफेन या कीटकनाशकाविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे कीटकनाशक कोणत्या किडींना नियंत्रित करतं, त्याचबरोबर या कीटकनाशकामध्ये कोणते टेक्निकल घटक आहेत, त्याचबरोबर हे कीटकनाशक कशा प्रकारे काम करतं, त्याचबरोबर या कीटकनाशकाची फवारणी करण्यासाठी योग्य डोस काय, त्याचबरोबर याची फवारणी कधी करावी म्हणजेच आपल्याला रिझल्ट हा चांगला मिळेल, त्याचबरोबर फवारणी करता करताना कोणती काळजी घ्यावी, त्याचबरोबर याच्याबरोबर इतर कोणती बुरशीनाशकं, एन पी के विद्राव्य खतं मिक्स करून आपण आपल्या कपाशी पिकावर फवारणी करू शकतो, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया रॉनफेन या कीटकनाशकाविषयी सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, रॉनफेन हे कीटकनाशक बेस्ट ॲग्रो लाईफ लिमिटेड या कंपनीचं आहे. या कीटकनाशकामध्ये तीन टेक्निकल कंटेंट आहेत. पहिला आहे पायरी प्रॉक्झिफेन आठ टक्के, दुसरा आहे डिनोटेफ्युरॉन पाच टक्के आणि तिसरा आहे डायफेन्थ्युरॉन अठरा टक्के एस सी. हे तीन टेक्निकल कंटेंट अतिशय प्रभावी आहेत, त्याच्यामुळं आपल्याला किडींवरती तात्काळ रिझल्ट मिळतो, प्रभावी रिझल्ट मिळतो. त्याचबरोबर हे ड्युअल ॲक्शन मोड पद्धतीनं कार्य करतं, म्हणजेच सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट पद्धतीनं कार्य करतं. आंतरप्रवाही आणि संपर्क पद्धतीनं कार्य करण्याची क्षमता या कीटकनाशकामध्ये असते. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न पडलाच असेल की हे कीटकनाशक कोणत्या प्रकारच्या किडींवरती काम करतं, तर शेतकरी मित्रांनो, हे कीटकनाशक पांढरी माशी, मावा आणि थ्रिप्स, त्याचबरोबर तुडतुडे यासारख्या किडींवरती प्रभावीपणे कार्य करतं. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी आपण कापूस आणि वांगी पिकावरती करू शकता. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी डोस काय, तर शेतकरी मित्रांनो, तीनशे तीस मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण एकशे ऐंशी लिटर पाण्यामध्ये याची फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी याचं प्रमाण आपण घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर आणि वांगी पिकावर आपल्याला जर रसशोषक किडी इतर औषधानं म्हणजेच कॉन्फिडॉर आहे, ॲक्ट्रा आहे, उलाला आहे, अशा औषधांसुद्धा या रसशोषक किडी नियंत्रित होत नसतील तर आपण या ठिकाणी रॉनफेन हे तीन टेक्निकल कंटेंटवालं कीटकनाशक वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या अवस्थेत सुद्धा हे कीटकनाशक आपण आपल्या पिकांवर वापरू शकता. जास्त ऊन किंवा जोरदार वाऱ्यात फवारणी करायची नाही. फवारणी केल्यानंतर कीड नियंत्रण होते आणि पीक सुद्धा हिरवगार होऊन जातं. फवारणी करताना जमिनीमध्ये ओल असली पाहिजे. याची फवारणी करण्यासाठी सकाळी अकराच्या आत आणि चारच्या नंतर फवारणी करावी, आपल्याला बेस्ट रिझल्ट मग मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो, कापूस आणि वांगी पिकावरती रस शोषक करणाऱ्या किडींच्या प्रभावी नियंत्रणासाठी आपण याचा वापर करू शकता. पांढरी माशी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स यासारख्या रस शोषक किडींचा शंभर टक्के नियंत्रण आपण या कीटकनाशकाच्या माध्यमातून करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण एखादं एम पंचेचाळीस बावीस तीन किंवा साफ हे बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊन मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर एन पी के विद्राव्य खत सुद्धा या ठिकाणी आपण ऐंशी ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, कोणतीही कीटकनाशकं, बुरशीनाशकं आणि विद्राव्य खतं ही एकत्र मिक्स करण्या अगोदर कृषी दुकानदाराचा सल्ला जरूर घ्या. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी कोणतीही समस्या असेल तर आपण किसान कॉल सेंटर, कृषी मंत्रालय, भारत सरकार, अठराशे एकशे ऐंशी पंधरा एक्कावन्न या टोल फ्री नंबरवर सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत दररोज कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
धन्यवाद.